नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी ankush patil श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओचा विषय आहे वर्धा या ठिकाणी government M B B S college सुरू होण्याच्या चर्चा चालू होत्या. त्याबद्दल बरेचसे निवेदन आणि आंदोलन झालेले आपण पाहायला मिळतं की वर्धा या ठिकाणी अजून एखादं government M B B S college व्हावं यासाठी तेथील लोकांचा प्रयत्न चालू होता. परंतु विधानसभेमध्ये झालेल्या चर्चेनुसार वर्धा या ठिकाणी government M B B S college त्या ठिकाणी होणार नाही, त्या ठिकाणी एन एम सीचे नॉर्म्स ते ठिकाण पूर्ण करू शकत नाही अशा प्रकारची माहिती त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ही संपूर्ण बातमी काय आहे त्याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओचा विषय आहे वर्धा येथील नियोजित वैद्यकीय महाविद्यालयास रेड सिग्नल. म्हणजे वर्धा येथे नियोजित जे काही M B B S government महाविद्यालय होणार होतं त्या ठिकाणी, आता त्या ठिकाणी ते न होता त्याला पर्याय म्हणून गव्हर्नमेंटने, महाराष्ट्र शासनाने हिंगणघाट येथे जागा नियोजित करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे. वर्ध्यापासून साधारणतः पन्नास ते पंचावन्न किलोमीटरच्या अंतरावर असणाऱ्या हिंगणघाट या ठिकाणी एम बी बी एस कॉलेजसाठी जागा आता नियोजित करण्याचं ठरलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, विधानसभेमध्ये झालेल्या चर्चेमध्ये महाराष्ट्राचे डेप्युटी सी एम जे आहेत देवेंद्र फडणवीस यांनी अशी माहिती दिलेली आहे की वर्धा येथील शासकीय रुग्णालय जे आहे एन एम सी म्हणजेच नॅशनल मेडिकल कमिशनचे जे काही नॉर्म्स आहेत किंवा ज्याला आपण नियम म्हणतो त्या ठिकाणी M B B S college establish करण्यासाठीचे ते पूर्ण करत नाहीत. त्याचबरोबर वर्धा या ठिकाणी ऑलरेडी दोन M B B S college आहेत वर्ध्याच्या आजूबाजूला, त्याच्यामुळं वर्धा या ठिकाणी M B B S college न होता हिंगणघाट हे ठिकाण योग्य राहील असं त्यांचं म्हणणं आहे की हिंगणघाट या ठिकाणी एम बी बी एस कॉलेजची आता त्या ठिकाणी स्थापना होऊ शकतं. विशेषतः विदर्भातील विद्यार्थ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे की हिंगणघाट या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाला आदेश देण्यात आलेले आहेत की नव्याने येऊ घातलेल्या M B B S college त्याचबरोबर हॉस्पिटल त्या ठिकाणचं शासकीय हॉस्पिटलसाठी जागा नियोजित करण्याचे आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार बातमी अशी आहे की हिंगणघाट या ठिकाणी आधी चारशे तीस beded hospital इस्टॅब्लिश होईल, म्हणजे चारशे तीस बेडचं गव्हर्नमेंट हॉस्पिटल आधी इस्टॅब्लिश होईल आणि त्याच्यानंतर हॉस्पिटल दोन वर्ष सुरळीत चालल्यानंतर दोन वर्षानंतर महाराष्ट्र शासन एन एम सीकडे प्रस्ताव पाठवेल की त्या ठिकाणी एक M B B S college establish करण्यासाठी मंजुरी मिळावी. त्यामुळे हिंगणघाट या ठिकाणी आता हॉस्पिटल अगोदर इस्टॅब्लिश होईल चारशे तीस बेडेडचं आणि त्याच्यानंतर एन एम सीकडे प्रस्ताव पाठवून दोन वर्षानंतर म्हणजेच दोन हजार सव्वीसपासून हिंगणघाट या ठिकाणी आपल्याला एक M B B S government college विद्यार्थ्यांना ॲडमिशनसाठी उपलब्ध होण्याची शक्यता आहे. आधीचा जो काही प्लॅन होता तो वर्धा या ठिकाणी आणखी एक M B B S college होणार अशा चर्चा होत्या, परंतु वर्धा या ठिकाणी ऑलरेडी दोन M B B S college आहे, त्याच्यामध्ये एक गव्हर्नमेंट कॉलेज आहे आणि एक डीम युनिव्हर्सिटीसुद्धा त्या ठिकाणी आहे आणि त्याचबरोबर तिथलं गव्हर्नमेंट जे कॉलेज आहे ते एन एम सीचे नॉर्म्स पूर्ण करत नाहीत अशा प्रकारची माहिती महाराष्ट्र विधानसभेमध्ये देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं हिंगणघाट हे एक योग्य ठिकाण राहील असं त्या ठिकाणी डेप्युटी सी एमनी सांगितलेलं आहे. अगोदर त्या ठिकाणी चारशे तीस बेडेडचं एक हॉस्पिटल होईल. दोन वर्ष ते हॉस्पिटल सुरळीत चालल्यानंतर मग एम बी बी एस कॉलेजचा प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवण्यात येतील. तर महाराष्ट्र राज्यामध्ये बऱ्याचशा आता M B B S government कॉलेजच्या ज्या काही जागा आहेत त्या नियोजित करण्यासाठीच्या हालचाली चालू आहेत. महाराष्ट्रामध्ये पुढच्या वर्षीपासून सुद्धा काही M B B S college वाढण्याची शक्यता आहे. यावर्षीसुद्धा म्हणजे दोन हजार तेवीसच्या प्रवेश प्रक्रियेदरम्यान दोन गव्हर्नमेंट कॉलेज आणि दोन प्रायव्हेट कॉलेजचा सुद्धा समावेश झालेला होता. यावर्षी चार कॉलेजेस आलेले होते. येणाऱ्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये विद्यार्थ्यांना आणखी काही ठिकाणी गव्हर्नमेंट कॉलेज इस्टॅब्लिश होताना आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर दोन हजार सव्वीसपासून वर्धा या ठिकाणी सुद्धा एक गव्हर्नमेंट कॉलेज येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे विदर्भातील विद्यार्थ्यांसाठी किंवा महाराष्ट्रातील जे काही विद्यार्थी आहेत जे नीटची तयारी करतात त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे की M B B S college जे इस्टॅब्लिश होण्याच्या जे काही काम आहे ते आता सध्या प्रगतीपथावर आहेत. येणाऱ्या काळामध्ये आणखी M B B S college देश पातळीवर सुद्धा M B B S college वाढत आहेत, त्याचासुद्धा एक स्वतंत्र व्हिडिओ आपण याच्या अगोदर बनवलेला होता. आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही M B B S college विद्यार्थ्यांना वाढवून मिळणार आहेत. तर अशाच प्रकारचे महत्त्वाचे अपडेट्स देण्यासाठी विद्यार्थ्यांना श्री छत्रपती अकॅडमी पुणेचं ऑनलाईन ॲप्लिकेशन आम्ही इस्टॅब्लिश केलेलं आहे, ऑनलाईन ॲप्लिकेशन तयार केलेलं आहे. त्या ॲप्लिकेशनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळणार आहे. ज्या विद्यार्थी आणि पालकांनी अद्याप ते ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर अशा विद्यार्थी आणि पालकांनी आजच ते ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला मेडिकल क्षेत्रासंदर्भात, मेडिकल ॲडमिशन संदर्भातील ज्या काही महत्त्वाच्या न्यूज असतील, त्याचबरोबर मेडिकल एज्युकेशन घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ज्या काही महत्त्वाच्या स्कॉलरशिप असतील, मग ते गव्हर्नमेंट स्कॉलरशिप असो किंवा प्रायव्हेट स्कॉलरशिप असो, त्या स्कॉलरशिपची माहिती, त्याचबरोबर नीट दोन हजार चोवीसची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा ॲनालिसिस कोर्सेस, त्याचबरोबर नीट दोन हजार चोवीस नंतरची जी काही काउन्सिलिंग प्रक्रिया आहे त्याच्याविषयीचं मार्गदर्शन त्या ॲपमध्ये विद्यार्थ्यांना मिळणार आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांनी अजून आमचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड केलं नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून आमच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनला विद्यार्थी रजिस्टर करू शकतात. आणि जे विद्यार्थी आणि पालक आमच्या चॅनलवर नवीन असतील अशा विद्यार्थी आणि पालकांना विनंती आहे की अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. तुर्तास आपण या ठिकाणी इथेच थांबूयात. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.